नमस्कार, स्वागत आहे आपले Kallakalpana यूट्यूब चॅनलवर. आज आपण असे हे खण कापडाचे तोरण शिवणार आहोत. हे तोरण शिवायला अतिशय सोपं आहे आणि खूप कमी वेळात शिवून तयार होतं. माझ्याकडे खण कापडाचे पर्स आणि बॅग शिवून उरलेले जे तुकडे आहेत त्यापासून मी एक तोरण बनवणार आहे. तसंच यासाठी मी साडीच्या काठांचाही वापर करणार आहे. आपल्याकडे असे साडीच्या बॉर्डर पडूनच असतात, त्याचा आपण छानपैकी तो उपयोग करू शकतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात आणि यासाठी काय काय लागतं ते पाहूयात. इथं मी हा एक सुंदरसा साडीचा काठ घेतलेला आहे आणि हा काठ शक्यतो अखंडच घ्यायचा आहे. याची लांबी साधारण अडतीस इंच घेतलेली आहे. आपली दरवाजाची रुंदी जर छत्तीस इंच असेल तर त्याच्यामध्ये दोन इंच मिळून अडतीस इंच घ्यायचा आहे. याची रुंदी साधारण मी साडेतीन इंच घेतलेली आहे. हा एक अस्तरचा तुकडा घेतलेला आहे. याची रुंदी चार इंच घेतलेली आहे आणि ही अशी लांबी अडतीस इंच घेतलेली आहे. या अस्तरच्या पट्टीला मी पेपर कॅनव्हास चिकटवून घेतलेला आहे. या कॅनव्हासची उलट बाजू आणि या अस्तरची उलट बाजू समोर समोर ठेवायची आहे आणि या पेपर कॅनव्हासवर इस्त्री फिरवून घ्यायची आहे, म्हणजे हा कॅनव्हास चिकटून जाईल. हा एक मी पेपर कॅनव्हासचा तुकडा घेतलेला आहे. हा असा मध्ये फोल्ड करायचा आहे. इथून साधारण सहा इंचावर मार्किंग करायचं आहे आणि इथे मध्यावर तीन इंचावर मार्किंग करायचं आहे. इथे वरती अशी रेष आखून घ्यायची आहे आणि इथं एक इंचावर मार्किंग करायचं आहे. इथे मध्यावर साधारण पावणे दोन इंचावर मार्किंग करायचं आहे आणि बरोबर इथं असा पानाचा शेप देऊन घ्यायचा आहे. हे मार्किंग या टोकाकडे जुळवायचं आहे. इथं वरती साधारण अर्धा ते पाऊण इंच घ्यायचा आहे आणि हा आकार इथं असा जुळवून घ्यायचा आहे. हा पानाचा आकार तुम्हाला असाच काढायला जमत असेल तर तुम्ही हा फ्री हँडही काढू शकता. आता हा आकार कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला अगदी मी बारकाव्यांसकट माहिती देत आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा, कारण ते फुकट आहे. हा जो पेपर कॅनव्हास आपण कट केलेला आहे याप्रमाणेच मेन फॅब्रिकचे असे सात तुकडे कट करून घ्यायचे आहेत आणि अस्तरचेही सात तुकडे कट करून घ्यायचे आहेत. इथे मी या मेन फॅब्रिकच्या सर्व पानांना हा पेपर कॅनव्हास चिकटवून घेतलेला आहे. मेन फॅब्रिकला हा कॅनव्हास चिकटवताना या पानाच्या उलट बाजूवर ही चमकणारी बाजू अशी ठेवायची आहे आणि यावर इस्त्री फिरवून घ्यायची आहे, म्हणजे हा कॅनव्हास याला चिकटून जाईल. हा एक अस्तरचा तुकडा घ्यायचा आहे. या अस्तरच्या सुलट बाजूवर या मेन फॅब्रिकची सुलट बाजू येईल याप्रमाणे हे असं ठेवून घ्यायचं आहे आणि इथे या कॅनव्हासच्या कडेकडेने टीप देऊन घ्यायची आहे तीनही बाजूंनी. ही बाजू आपण ओपन ठेवणार आहोत. आपल्या चॅनलवर पर्स मेकिंग विषयी अगदी बेसिक बेसिक व्हिडिओज आहेत, तेही तुम्ही नक्की पहा, त्यांचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. आता हे जास्तीचं कापड कट करून टाकायचं आहे. या पानाच्या या बाजूला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे पान उलटवल्यानंतर याला छान गोल आकार तयार होईल.
आता अस्तर आणि मेन फॅब्रिकच्या मधल्या भागातून हे पान उलटवून घ्यायचं आहे. बरोबर याच्यामध्ये हे बोट टाकून हा टोकाचा भाग बाहेरच्या दिशेला ओढायचा आहे, म्हणजे हे उलटवताना सोपं जाईल आपल्याला. छानपैकी हे पान आपण उलटवून घेतलेलं आहे. आता पानाच्या कडेने आपण दापटीप देऊन घेणार आहोत. वाटल्यास तुम्ही यावर इस्त्री फिरवून घेऊ शकता. या अशा तोरणांमध्ये तुमच्याकडेही काही आयडियाज असतील तर त्याही तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. अशीच याप्रमाणे मी ही बाकीची पानं तयार करून घेतलेली आहेत. तर या पानांवर आपल्याला दापटीप दिल्यानंतर इथं थोडं डिटेलिंगसाठी काही मार्किंग करायचं आहे. त्यासाठी इथं मध्यावर मी अशी एक रेष ओढलेली आहे आणि साधारण दोन दोन इंच अंतरावर मी हे असं मार्किंग केलेलं आहे. इथे हे जे मार्किंग केलेलं आहे यावरही आता आपण टिपा देऊन घेणार आहोत. या पानाला डिटेलिंग करण्यासाठी आपण इथं वाटीमध्ये चार रंगाचे रीळ घेतलेले आहेत आणि हे एकत्रितपणे इथं ओवून घेतलेले आहेत. आता आपण इथं टीप देऊन घेणार आहोत. ही जी दोऱ्यांची ट्रिक आहे ही आपण पर्स मेकिंगमध्ये वापरू शकतो. म्हणजे एखाद्या पर्सवर किंवा बॅगवर किंवा एखादा कपडा असेल तुमचा, त्याच्यावर तुम्हाला काही डिझाईन करायची असेल त्यासाठी अशा ट्रिकचा तुम्ही नक्कीच वापर करू शकता. मी माझ्या व्हिडिओजमध्ये नेहमीच काही वेगळं देण्याचा प्रयत्न करत असते. तर आजची ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. हे बघू शकता तुम्ही, ही अशी ट्रिक केल्यामुळे इथे छान हे शिरांचं डिटेलिंग झालेलं आहे. अशी सर्व ही पानं तयार करून घ्यायची आहेत. इथे ही सर्व पानं मी टिपा देऊन तयार करून घेतलेली आहेत. या प्रत्येक पानावर मी आता सारखी पानं येण्यासाठी मार्किंग करत आहे. तर इथं मी सहा इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि अशी रेष आखलेली आहे. सर्व पानांवर मी हे असं मार्किंग करून घेतलेलं आहे. ही कॅनव्हास लावलेली अस्तरची पट्टी घ्यायची आहे आणि याची कॅनव्हास लावलेली बाजू खालच्या दिशेला करायची आहे आणि हा जो काठ आहे याची सुलट बाजू यावर अशी ठेवायची आहे. इथे वाटल्यास आपण हे टाचण्याने फिक्स करून घेऊयात. या पट्टीला आपण आता इथं तीनही बाजूंनी अशी एल शेपमध्ये टीप देऊन घेणार आहोत. ही अशी टीप देताना ही काही लूपसाठी मी या दोऱ्या घेतलेल्या आहेत. साधारण या चार इंचाच्या आहेत. आता या इथं अशा आतल्या बाजूला फिक्स करायच्या आहेत आणि ही टीप पूर्ण करून घ्यायची आहे. इथं तुमच्याकडे अशा रेडीमेड दोऱ्या नसतील तर तुम्ही या मेन फॅब्रिकच्याच कापडाचे बंद तयार करून इथं असे अडकवू शकता. इथं पट्टीला आपण कॅनव्हास वापरल्यामुळे तोरणाची फिनिशिंग खूपच सुंदर येणार आहे. इथं मध्यावरही आपण एक छोटंसं लूप जोडून घेणार आहोत आणि हे मधलं लूप छोटंसंच ठेवायचं आहे या दोन्ही बाजूंच्या लूपपेक्षा. मी इथे ही टीप पूर्ण करून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईकही करा. तुमच्या लाईकमुळे मला असे नवनवीन व्हिडिओ बनवायला उत्साह निर्माण होतो. ते संपूर्ण पट्टी या खालच्या बाजूने उलटवून घ्यायची आहे.
यावर हवं तर तुम्ही इस्त्री करून घेऊ शकता. ही पट्टी अशी उलटवून घेतल्यानंतर वरच्या बाजूला इथे एक दापटीप देऊन घ्यायची आहे. ही अशी पट्टी उलटवून घेतल्यानंतर ही सर्व पानं मी साधारण चार ते साडेचार इंच म्हणजे असं सारखं अंतर घेऊन अशी याला अटॅच केलेली आहे. म्हणजे दोन्ही बाजूंच्या मध्ये ही पानं अडकवलेली आहेत. आता संपूर्ण इथं अशी आपण ही टीप देऊन ही पानं पक्की करून घेणार आहोत. मगाशी जी आपण प्रत्येक पानावर सहा इंचाचं मार्किंग केलेलं आहे, बरोबर त्या मार्किंगपर्यंतचाच भाग आपण या पट्टीच्या आतमध्ये अडकवायचा आहे. याप्रमाणे सर्व पानं मी या पट्टीला जोडून घेतलेली आहेत. त्या तोरणाला आपण थोडंसं आणखी डेकोरेटिव्ह करण्यासाठी हे गोंडे वापरणार आहोत. त्यासाठी मी सुईमध्ये दोरा ओवून घेतलेला आहे आणि हे गोंडे या पानांच्या खाली इथं आपण सुईदोऱ्याने जोडून घेणार आहोत आणि मध्ये इथं आपण हा एक एक गोंडा जोडून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही इथं रेडीमेड लटकनही लावू शकता किंवा आपण याला कापडी लटकन तयार करूनही जोडू शकतो. छानपैकी सर्व गोंडे मी इथं लावून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही किती सुंदर असे आपलं तोरण तयार झालेलं आहे. अगदी फिनिशिंगमध्ये शिवलं गेलेलं आहे. आता गोंड्यांऐवजी तुम्ही इथं कापडाचं लटकन किंवा रेडीमेड लटकनही लावू शकता. अशी तोरणं तुम्ही स्वतःसाठी बनवा किंवा कोणाला गिफ्ट देण्यासाठी बनवू शकता. सध्या या अशा खणाच्या वस्तूंना बाजारामध्ये भरपूर मागणी आहे, तेव्हा तुम्ही अशा भरपूर प्रमाणात बनवून घरातूनच तुमचा छोटासा व्यवसाय निर्माण करू शकता. यापूर्वी चॅनलवर मी आणखी एक तोरणाचा प्रकार दाखवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक केल्यामुळे यूट्यूब माझे व्हिडिओ इतरांसमोर आणतं. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुप्समध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिलेली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे माझे येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्यासाठी धन्यवाद.